नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी यामधील मराठी या विषयाचं प्रकरण आहे 15 आनंदाचं झाड याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिलं आहे, शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगाचे फुलांचे घोस लोंबत होते? आणि याचं उत्तर लिहूया, शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते. यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असे? आणि याचं उत्तर लिहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे. यामधील पुढचा प्रश्न आहे, पशु पक्षी कीटक किड्यांचे माहेर कोणते? आणि या प्रश्नाचे एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे, पशु पक्षी कीटक किड्यांचे माहेर लेखिकेचा शेवगा होते. आता पाहूया या पुढचा प्रश्न. प्रश्न 2 आहे, 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. त्याआधी नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. अ आहे, झाडे आपल्याला काय काय देतात? आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया, झाडे आपल्याला फळे, फुले व सावली देतात. तसेच झाडे पक्ष्यांना घरे देतात. तसेच झाडांच्या लाकडांपासून वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात व झाडाचे लाकूड इंधन म्हणून वापरतात. अशा प्रकारे आपल्याला झाडे काय काय देतात याचं उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टींची ओळख झाली? आणि आपण याचं उत्तर लिहूया 2 ते 3 वाक्यात. शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर भुंगे गुंजारव करीत रुंजी घालतात. मधमाशा व फुलचुक्या फुलातला मध अलगद चोखतात. तांबट पक्षी टणत्कार करतो. कोकिळ पक्षी शांतपणे झुलतो. तर पोपटांचे थवे परागकेशर फस्त करतात. आता पाहूया या पुढचा प्रश्न, लेखिकेला शेवग्याने काय काय दिले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. शेवग्याने लेखिकेचे मनोरंजन केले, ज्ञान व आनंद दिला. कितीतरी पक्ष्यांची, किड्यांची व कीटकांची ओळख करून दिली. आता या पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न तिसरा, कोण कोणास म्हणाले? यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडण होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका, असे कोण कोणास म्हणाले? असे शेजारच्या काकू लेखिकेला व लेखिकेच्या आईला म्हणाल्या. आता यामधील दुसरं वाक्य पाहूया. मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही, हे कोण कोणास म्हणालं? याचं उत्तर लिहूया, असे लेखिकेची आई शेजारच्या काकूंना म्हणाली. यामधील पुढचा उपप्रश्न आहे, अहो, लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही? हे कोण कोणास म्हणाले? असे शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या. अशा प्रकारे आपण कोण कोणास म्हणाले याची उत्तरे पाहिली. आता पाहूया प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. यामधील पहिली रिकामी जागा पाहूया आपण. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रिकामी जागा पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता आणि याचं उत्तर आहे रंगीबेरंगी. आता पुढचा प्रश्न पाहूया. अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ रिकामी जागा झुंबड मला दिसली आणि याचं उत्तर आहे फुलचुख्यांची झुंबड मला दिसली, फुलचुखे. पुढची रिकामी जागा आहे वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूप घेत आमचा रिकामी जागा उभा आहे आणि याचं उत्तर आहे शेवगा. अशा प्रकारे आपण रिकाम्या जागा पाहिल्या. आता प्रश्न 5 आहे, शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या विविध पक्ष्यांची नावे पाठात आली आहे, त्यांची यादी करा आणि उत्तर आहे तांबट पक्षी, कोकिळ पक्षी, पोपट, राघू, खंड्या, चिमण्या, साळुंकी आणि बुलबुल. अशा प्रकारची यादी आपल्याला लिहायची आहे पाठातील. पुढे आहे प्रश्न 6, कार प्रत्यय जोडून नवीन शब्द बनवा. म्हणजे आपल्याला दिलेल्या शब्दाला कार हा प्रत्यय जोडायचा आहे. संगीत, संगीतकार, चित्र, चित्रकार. तिसरा आहे नाटक, नाटककार आणि शेवटचा शब्द आहे कला, कलाकार. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न 7 आहे, खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. परोपकार करणे याचं उत्तर आपण लिहिणार आहोत, सर्व संतांनी समाजाला परोपकार करण्याची शिकवण दिली. दुसरं आहे आधार देणे आणि याचं वाक्य आहे रामने मित्राच्या आजारपणात त्याला मदत करून आधार दिला. आता या पुढील शब्दसमूह पाहूया. फन्ना उडवणे आणि त्याचं उत्तर आहे माकडांनी झाडांवरील फळांचा फन्ना उडवला. आणि शेवटचं वाक्य आहे रुंजी घालणे, फुलपाखरे फुलांवर रुंजी घालतात. आणि पुढचं आहे सुळकी मारणे, खंड्या हा पक्षी किलबिल आवाज करत सुळकी मारतो. अशा प्रकारे आपण प्रश्न 7 पाहिला. आता प्रश्न 8, शेवग्याच्या शेंगांपासून कोणकोणते पदार्थ बनवतात, त्यातला कोणत्याही एका पदार्थाची कृती आई बाबांना विचारून लिहा. आता याचं उत्तर आपण आपल्या मनाने लिहायचं आहे. तुम्हाला उदाहरणासाठी या प्रश्नाचं उत्तर येथे मी दिलेलं आहे, ते पाहून वाचून तसंच उत्तर तुम्ही लिहू शकता. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय येथे संपूर्ण उत्तरासहित पाहिलेला आहे. असेच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.